श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुमचा दिवस शुभ जाऊ देत. मी आशा करते की तुम्ही सगळेजण अगदी आनंदी असाल आणि आनंदी तर प्रत्येकानेच असायला हवं. मित्रांनो, आपल्या swami rajvishwa परिवारात सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की येत्या सोमवारपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्याला हिंदू धर्मामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये महत्त्व आहे. आता पहिला श्रावणी सोमवार सोमवारी आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात भोलेनाथाची मनोभावी पूजा केल्यास आयुष्यामध्ये भरभराट येते. आपल्या आयुष्यातील अडीअडचणी, समस्या सगळे दूर व्हायला मदत होते. परंतु आता ही पूजा करत असताना आपल्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. आता जर तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत करत असाल तर खालील गोष्टी तुम्ही नक्की लक्षात घ्या. सोमवारी भोलेनाथाची मनोभावी पूजा केली जाते. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून घर आणि मंदिर स्वच्छ करायचं आहे. महादेवाच्या पूजेसाठी बेलाचे पान, धोत्र्याचे पांढरे फूल आणि फळ, दूध, दही, विभूती या गोष्टींचा समावेश असतो. या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करणं टाळायचं असतं. या दिवशी कोणाचाही अपमानसुद्धा करायचा नाही. उपवासादरम्यान सुकामेवा, फळे, दुधासारख्या पदार्थांचं तुम्ही सेवन करू शकता. या दिवशी मनोभावे आणि विधीपूर्वक जर तुम्ही शंकराची पूजा केली तर तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. महादेवाला गोकर्णीचे फूल अर्पण करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आपण पूजा करताना लक्षात ठेवायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. भगवान शंकराला पूजेदरम्यान लाल किंवा केलकीचे फूल अर्पण करणे अत्यंत अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही सोमवारी पूजा करणार असाल तर चुकूनही लाल रंगाचे फूल महादेवाला अर्पण करू नका. तसेच महादेवाला हळद आणि कुंकू सुद्धा अर्पण करत नाही. या दिवशी कांदा, लसूण, मसाल्याचे पदार्थ यांचं सेवन करणं देखील टाळलं जातं. याशिवाय मांसाहार करणं सुद्धा टाळलं जातं. तसेच श्रावणात बाहेरचे पदार्थ खाणं सुद्धा टाळलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी तुम्हाला ह्या येत्या सोमवारी घ्यायची आहे. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.